स्टार गोल्ड भेटला का तुला?
श्रद्धा कपूर.
श्रद्धा कपूर. श्रद्धा कपूरने दिला का? ती कुठे भेटली ती तुला? भेटायला तर नव्हतं गेला तिला. हे बघा मंडळी, कसा वरून नारळ पडला धपकीन. बरं माझ्या डोक्यात नाही पडला. त्याला वाटते तुम्ही घेता. आता मस्त झाकून ठेवते. जा मग बरं. नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, श्री गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, खूप सकाळी सकाळी आपल्या ब्लॉगला मी सुरुवात केलेली आहे. तर बरं चला, आज दुपारपर्यंत जितका ब्लॉग शूट होईल तितका मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर सगळ्यांनी आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि सकाळी सकाळी मी आता भाकऱ्या बनवणार आहे. तिकडे तुम्ही पाहू शकता चूल पेटवलेली आहे, चूल बरं पेटवलेलीच आहे. तर लगेच भाकऱ्या करून घेते. चला आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मोनिशाने हे तर गेले कामाधंद्यासाठी बाहेर, आणि चिन्मयचं आता चाय पिण्याचं काम चालू आहे. तिकडे दिसते का तुम्हाला? अंधार आहे खूप आतमध्ये. चलो, आणि मस्त सकाळची वेळ आहे आणि थंडीचं वातावरण आहे. आणि थंडीच्या दिवसामध्ये चुलीजवळ ना बसायला किंवा चुलीजवळ बसून कामं करायला खूप मजा वाटते. या बघा, आता मस्त घेते भाकऱ्या करून आणि खापरे ठेवले मस्त तापायला चुलीवरती. मंडळी हे बघा, लक्कीला आमच्या असं फिरवायला लागते दिवसातून 2-4 वेळा. काय बॉबिन संपलेल ना तेव्हाच. हे बाबी इकडे ये ना. अरे हे बघा, इथे आवडने घेतलंय मस्त कपड्यांना शिलाई मारायला. चला आता मोनिश येईल कामावरून. भाकऱ्या तर बनवल्यात, आता भाजी बनवायची फक्त. चलो. काय नको थांबा ना, शिलाई मारायची ना त्याला. हा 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 काढा, बॉबिन भरायला लागेल ना. लकीला लागते फिरायला, याच्या मग अख्खा दिवस कोण फिरेल बाबू. ये का चुका टोचतील ते पायाला पिल्लू. ये इकडे चल ये. मंडळी मशीन घेतले मला चालवता हे. मी मशीन शिकायचो कधी त्यात काही मला समजा नाही.
वर्षां पण शिकू शकत नाही.
हा, ही गोष्ट खरी आहे, वर्षां पण मी काही शिकू शकत नाही. मशीन ना विदाऊट कपडा ठेवल्याचे चालवली ना तर बरोबर रिंग फिरते, आणि त्याच्या कपडा ठेवला ना मशीनवरती ना पॅडल मारला ना की मशीन उलटी फिरते माझ्याकडून. <laughs> चला, यांना बोलले तुम्हीच हे करा बरं. ड्रेस आणले त्यांना, हे करायचं आहे, फिटिंग करायची आहे. अरे बाबा लकी, चल ना, ये ना पिल्लू, मला काम आहे, चल चल घरात ये.
दोरा लाव.
ये बाबडी. बघा, याला घरामध्ये नाही यायचं, याला बाहेर जावं केलाच आहे. सोडला तर कुठल्या कुठं पळेल यो, भेटायचा पण नाही आता. होय बमच्या, तू का तुळशीच्या पाणी घालायला गेले का तुळशीवरती? हा, उतर खाली, उतर लवकर, मार कशील आता. डायरेक्ट तुळशीवर जाऊन बसतो बोलला म्हणजे काय समजते का नाही तुला? हे देखो, इधर हमारा ड्रेस फिटिंग हो रहा है.
दोरा तुटला.
तुमच्याशी दोराच कसा तुटते दावेला. ओ भाई साहब, बडा बडा मच्छी है क्या? इकडे बघा मच्छी. तो दाखवा ना, तो दुसरा साफ केलेला तो दाखवा ना.
यो.
हं? बस दोनच भेटले?
चार.
अशी या साईजचे ना का?
ये ते तो बारीक आहे.
अच्छा, तरी मस्त साईज आहे क्या. हे बघा मंडळी, कसा वरून नारळ पडला धापकीन. बरं माझ्या डोक्यात नाही पडला. दुसरा पडला अजून नाही ना? बरं आहे हो, बरं डोक्यात नाही पडला. घेऊन रे येताना कागदामध्ये. तू काय घेऊन आली रे त्या? दाखव. काय बघू, दाखव कंच स्टार आणले. स्टार गोल्ड भेटला का तुला?
श्रद्धा कपूर.
श्रद्धा कपूर, श्रद्धा कपूरने दिला का? ती कुठे भेटली ती तुला? भेटायला तर नव्हता गेला तिला. अरे बाई, मस्त मस्त. या फळाला का बोलतात माहिती आहे का तुला म्हणून?
स्टार.
स्टार बोलतात. तुला पण नाही, तुझ्या आता गपचूप. तुला पण केलं की मला पण जेवते तरी इकडे लक्ष द्यायचा तो बघ. आणि इथं मस्त लक्कीचं जेवण. आज लक्कीला आम्ही चिकन खीर बनवून दिले. बघा, आंबूट लागते का? मैं भी खा के देखेगी ना फिर. पण कच्चा म्हणून काही पिकला नाही, मोठा असते फळ तो. या मंडळी, कंचा फळ या फळाचं काही मला नाव माहीत नाही, म्हणून सांगते स्टार स्टार फळ बोलतात बोलते याला. जाम आंबट जशी चिंचा. बाबा, चिंचेच्या सारखं लागते. खाऊ नको, जेवशील नाही मग. मस्त लिव्हर पेटा बनवले तुम्हाला.
पंखा लावला कसा पण थंड आहे.
व्हिडिओ बनवायला घेते ना, व्हिडिओमध्ये पंख्याचा जाम आवाज येते. बोरा घेऊन आले बोरा. मी शाळेत जायचो ना तेव्हा आम्ही मैत्रिणी बोरा, वालाच्या शेंगा, दुसरा चिंचा पिकलेल्या. मधली सुट्टी झाली ना का पहिले त्या आमची ताई होती ना तिच्याकडे धावटो बाजू लगेच. भरतो बोरा.
घाल देऊ का आंबट?
नको, झोपल तो.
हं?
नको नको.
आहे तुझ्यासाठी तुझ्यासाठी. आगर.
नको म्हणून जेवायला आणले त्याला मी थंड करत ठेवले. नको.
आगर नाही मला आगर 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 हा.
नको ना. इकडं बघा, बलदाबरी चालू त्याला खायसाठी. झोपायला झालं त्यावर आंबट खाल्ला तो.
जेवणार नाही तो.
खाणार पण नाही तो आंबट.
जेवलेला उकलतो. जेवलेला उकलतो तिचा काही.
त्याला चिकन राईस बनवले, तो याचा स्टार फल ना आंबट फल खाल गयो. फॅन लावते त्यामुळे जरा पटकन थंडावल.
थांब बघू हा, जरा थांब.
त्याला वाटते तुम्ही जेता.
अरे थंडा मी तुला द्या तुला नाही.
बाबा बाबा काय लक्की का पप्पा नाही ते तुलाच आणले, ते थंड करत ठेवले पिल्ल्या. द्यास द्यास.
तुझा विश्वास नाही तुझी हा.
A few moments later.
तर मंडळी, दुपारच्या नंतर आता आपल्या ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात केलेली आहे. संध्याकाळच्या आता बरोबर 5 वाजलेले आहेत आणि अंधार इतका झाला आहे ना मंडळी, काहीतरी 4-5 दिवसापासून ना वातावरण इतकं बदलतं ना अधेमध्येच, कधी ऊन येतं, कधी सावली पडते, तर कधी काय होते काय समजायला मार्ग नाही. त्याच्यामुळे काय होतं मग आपण वाटतं आपल्याला की आपण आजारी आजारी पडलोय असं वाटतं आपल्याला. आता पण बघा ना 5 वाजल्यात आणि वातावरण बघा कसं झालंय, असं वाटतं की पाऊस पडणार एकदम, असं वाटतं की आता रात्र होईल थोड्या वेळातच, असं काही वातावरण झालंय नुसतं. जवळ आमच्या आगरी भाषेमध्ये बोलायचं झालं तर जवळ बोलतात त्याला, जी सावली पडते ना त्याला जवळ बोलतात आमच्या आगरी भाषेमध्ये. आणि शेवग्याला पण काय यावर्षी शेंगा येतील असं काही वाटत नाही, कारण की ही अशी रोज रोज सावली पडते ना, ऊन पडायच्या ऐवजी सावली पडते ना, त्याच्यामुळे पूर्ण झाडांची पण वाट लागली नुसती. आपल्यासारख्या माणसांनाच हे वातावरण सूट होत नाही तर झाड बिचारी काय करतील. आणि आंब्याला इतका मोहर आलाय ना यावर्षी, इतका मोहर आलाय ना, पण भीती वाटते की असं जवळ पडतो, अशी सावली पडते, त्याच्यामुळे आंब्याचा आलेला पूर्ण मोहरसुद्धा गळून पडणार आता, असं झालंय नुसतं.
तर चला आता असं झाडलोट करून घेते संध्याकाळचं. आता मैंने पकडून आणलेले ते मासे आज तळणार आहे आणि मस्त तांदळाच्या भाकरी आणि आमच्यासाठी आज पिठलं बनवणार आहे मी स्पेशल झुणका आणि भाकरी. जो मला तर परफेक्ट तर नाही बनवता येत, पण जसं येतं तसं मी मस्त बनवते आणि मला खूप जास्त आवडतं पिठलं. बोलल्यानंतर माझं जीव आहे, मला भरपूर असं आवडतं पिठलं खायला. तर आज तेच बनवणार आहे. चिन्मयला पण जरा मचका पॉलिश मारायला लागेल, बाबा खा पिठलं चांगलं लागतं, बाबा खा पिठलं चांगलं लागतं. ओके, सो चला आता कामांना आता सुरुवात करते. एवढं खाऊ आणलंय माझ्या लकीला. हे बघ, हे बघ केवढं खाऊ आणलंय बघ आता. हे बघ, हे बघ, हे बघ, त्याच्या पाय आणलंय बघ, पाय आणलंय. अरे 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 अरे, शिजवायचंय, शिजवायचंय, कच्चा नाही खायचं पिलू. सोनू तू खातो? तू खातो? नाही नाही नाही, त्याला नाही द्यायचं बाबू, त्याला नाही नाही, माझ्या लकीला, माझ्या लकीला, माझ्या लकीला सगळं माझ्या. तर हे बघा, चिन्मयने जे मासे पकडून आणलेले ना, तर ते आता मस्त तळून घेणार आहे. तर मस्त 4-5 पाण्यामध्ये धुवून घेतले आधी, त्याच्यामध्ये मीठ टाकलं, हळद, आमचा आगरी मसाला जो स्पेशल आगरी मसाला असतो तो आमचा आगरी मसाला टाकला आहे. त्याच्यानंतर हिरवं वाटण, त्या वाटणामध्ये टोमॅटो, अद्रक, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण आणि टोमॅटो हे सगळं घेतलं आहे वाटणामध्ये. त्याच्यानंतर आता अर्धा लिंबू पिळून टाकणार आहे, कारण की 2 मासे होते ना मोठे मोठे. मग आता हा अर्धा लिंबू. ओके, मच्छीमध्ये कसा जरा आंबटपणा असला ना की मग खायला थोडं चांगलं लागतं अजून. मस्त मिक्स करून घेते आता. मस्त आता मॅरिनेट करून ठेवलं आहे, 15 ते 20 मिनिटामध्ये मग फ्राय करायला घेणार. हे बघा मंडळी, आता मी घेतलं आहे मस्त पिठला बनवायला. तर पिठल्यामध्ये आता मी कोणकोणतं साहित्य टाकणार आहे ते तुम्हाला पटकन दाखवते. बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, बारीक चिरून टोमॅटो घेतला आहे, कढीपत्ता, अद्रक लसूण कुटून घेतला आहे, त्याच्यानंतर मिरची घेतली आहे कापून, बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे. तेल मस्त तापायला ठेवलं आहे आता. मोहरी, हिंग, त्याच्यानंतर जिरं मस्त मस्त तडतडलं आहे, कढीपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट, कांदा, आता टाकते चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ.
हळदी, चला आता याच्यामध्ये घालते मी हे इथे पाण्यामध्ये मिक्स केलेलं बेसन पीठ. हे देखो, आज थोडासा वेगळ्या पद्धतीत घेतले बनवायला पिठला. <laughs> बघू बरं ट्राय करून. आता मस्त झाकून ठेवते आणि मग 5-10 मिनटं शिजवते वाफेवर आणि झालं की मग कोथिंबीर घालूया त्याच्यामध्ये. इकडे बघा हे आल्या ते ना शोधत शोधत बघा सोनू कसा. हा म्हणजे त्याचं म्हणणं असं का खाऊ घेऊन आल्यात, बरोबर बरोबर. नाही काय खाऊ नाही हातामध्ये, बरोबर. सोनू खाऊ आणले का पप्पांनी बाबू?
खाऊ खाऊ खाऊ.
<laughs> लक्कीला माहिती तुमच्या हातामध्ये काही काळी पिशवी नाही आहे.
त्यामुळे
लकी काही उठत नाही, पण काळी पिशवी नाही ना हातामध्ये.
काळे पिशवी नाही म्हणून
लकू, ए लकू, पप्पांच्या हातात काळी पिशवी नाही ना बाबू, म्हणून उठत नाही ना तू. बघ असं बघते बघ तुमच्याकडे असतो.
काही नाही.
<laughs> दोघा पण इतकी लबाड आहेत ना, हातामध्ये यांच्या काळी पिशवी दिसली ना की लगेच असे म्हणजे असे पकडून ठेवतात, सोडत नाही यांना. आता काळी पिशवी नव्हती ना म्हणून लांबच्या लांबच दोघे पण इतके लबाड आहेत. आणि इतका मच्छर आहे ना, मच्छरला असं वाटते काय करावं ना काय नाही. <laughs> संध्याकाळ झाली की मच्छर घरामध्ये, संध्याकाळ झाली की मच्छर घरामध्ये. चला आता जेवण वगैरे तर सगळं बनवून झालं आहे आणि आता थोड्या वेळात आम्ही जेवू. चिन्मय तर ब्लँकेट वगैरे घेऊन मोबाईल बघतोय आतमध्ये. <laughs> मग दाखवते थांबा मी. तिकडे बघा ब्लँकेट घेतलाय आणि कसं मोबाईल बघतो आतमध्ये. तर मंडळी आता आमची सगळ्यांची जेवणं वगैरे आवरलेली आहेत आणि आता चिन्मय पण गेला झोपायला, सगळे झोपायला गेले. आणि थंडी इतकी प्रचंड लागते ना तिकडे. लक्की ते डायरेक्ट असं म्हणजे खुरमुंडी घालूनच झोपले. लक्कीच्या अंगावरती इतकी केस आहेत ना, थंड म्हणजे थंड वातावरणात राहणारा लक्की आहे तरीसुद्धा खुरमुंडी घालून झोपले तो, इतकी थंडी लागते त्याला पण. आणि मी जे पिठलं बनवलेलं ना इतकं भारी लागलं ना, मला तर खूप जास्त आवडलं. चिन्मयला काही इतकं आवडलं नाही आणि ते तुमच्यासोबत मला काही शेअर नाही करता आलं. तर चिन्मयला इतकं काय फारसं आवडलं नाही पिठलं, पण मला खूप जास्त आवडतं, त्याच्यामुळे मी बनवलेलं. आणि म्हणजे उद्या दुपारच्याला पण थोडंसं ठेवलं आहे मी, इतकं आवडतं मला ते. तर चला आता सगळं आवरलं आहे आणि आता उशीर पण भरपूर झाला आहे, तर त्याच्यामुळे आता करते ब्लॉगचा एंड मी. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल, आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.